शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या बालाजी मशिनरी मिरजगावमध्ये. न्यू हॉलंड छत्तीसशे डॅश टू या ट्रॅक्टरसाठी आपला क्रॉपकिंगचा सहा फुटी एकोणचाळीस ब्लेड रोटरची डिलिव्हरी चालू आहे. चार लिटरचा मेन हेवी गिअरबॉक्स, अत्यंत व्हायब्रेशन फ्री असा रोटर चालतो. कुठल्याही प्रकारचं व्हायब्रेशन तुम्हाला रोटरमध्ये दिसणार नाही. एकदम हेवी ड्युटी असा पॉवरफुल रोटर. वरचं टापलिंगचं तुम्ही जोडायचं जर पाहिलं, एकदम हेवी असं आपल्या रोटरसाठी मिळतं. संपूर्ण बोरॉन स्टीलचे पाते, नव्वद एम एमचा हेवी पाईप, साईडचा गिअरबॉक्स, पाच लिटर ऑइल कॅपॅसिटी असल्यामुळे ट्रॅक्टर अत्यंत लोड फ्री चालतो. जोरात फिरवून, जोरात स्पीड द्या ना त्याला. गती पाहू शकता. आपला पत्ता बालाजी मशिनरी मिरजगाव, मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद सत्तावीस दहा. संपूर्ण महाराष्ट्रात डिलिव्हरी चालू आहे. धन्यवाद.